हॅलो, नमस्कार. बाप रे बाप, गुलाबजाम, भरीत, <laughs> भेंडीची भाजी, लोणचं, काकडी, अजून मिरचीचा ठेचा आणि एवढ्या चपात्या, ह्या शिरा, एवढं घेऊन चाललोय तरी कुठे आम्ही? तर मंडळी, हा व्हिडिओ आहे जेव्हा आम्ही दिवाळीसाठी गावाकडे येत होतो त्या सकाळचा हा व्हिडिओ आहे. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत एक एक व्हिडिओ मला आता शेअर करून टाकायचेच आहेत. शूट तर भरपूर केलेले आहेत, जवळपास अजून 3-4 तरी व्हिडिओ आहेत जे शूट करून ठेवलेले आहेत, पण काय सांगू, एडिटिंग झालेली नाही आहे. जसं एडिटिंग होईल तसं व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही सर्वजणंसुद्धा मिस करत असाल की काय दीदी लाईव्ह घेत नाही, लाईव्ह घेत नाही, पण काय सांगू, मी म्हटलं की चला लाईव्हला थोडंसं आपण स्टॉप करूया आणि जे लाँग व्हिडिओ मी शूट केलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करूया. त्यासाठी मी घेत नाही आहे. त्रिशा आता झोपलेली आहे आणि जशी त्रिशा झोपली तसं मी एडिटिंग करायला स्टार्ट केलेलं आहे. ना लाँग व्हिडिओचा पण फिक्स टायमिंग नाही आहे, जसं एडिटिंग होईल त्या पद्धतीने मी आता टाकत राहणार आहे. तर हे आहे खेडचं स्टेशन. सकाळी उठलेली मी, 5 वाजता उठलेली. 5 वाजता उठल्यानंतर 6, 6:15पर्यंत स्वयंपाक वगैरे केलेला. एकदम त्रिशा उठली होती तर थोडा अनन्या झोका देत होती तिला सकाळून आणि त्यानंतर थोडासा राहिलं होतं पॅक डबा वगैरे करायचा, तर तो करून घेतला. बॅग्स वगैरे पॅक्स तर यावेळेस मिस्टरांनीच केल्या होत्या, रात्री केल्या होत्या त्यांनी बॅग पॅक 17 तारखेला आणि 18 तारखेला आम्ही निघलो होतो, असं होतं. तर 18 ऑक्टोंबर ते 28 ऑक्टोंबर एवढ्या आम्ही सुट्ट्या घेतलेल्या होत्या. तर नेमक्या 9-10 दिवसाच्या किंवा 6-7 दिवसाच्याच सुट्ट्या आम्ही घेत असतो नेहमी, जेव्हा जेव्हा दिवाळीला जातो तेव्हा, कारण की फारशा सुट्ट्या घेऊन चालत नाही, असं आहे. तर सकाळचं आम्ही निघलेलो, खेडच्या रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो. गाडीला थोडा लेट झालेला, लगेच काय आली नव्हती, थोडा वेळ वाट बघावी लागली, अर्धा पाऊण तास. आणि त्यानंतर मग एकतर दिवाळीच्या टायमिंगमध्ये ना एकतर जे तिकीट बुक करतो ना आपण रिझर्वेशन रेल्वेचं, ते पण होत नाही, भेटतच नाहीत. अक्षरशः 3 तरी रिझर्वेशन आम्हाला करावे लागतात. एकतर आज निघलो तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12पर्यंत आम्ही पोहोचतो. आज सकाळी समजा तुम्ही समजू शकता की आज सकाळी घरातून जर 7 वाजता निघालेलो असेल सकाळी, तर दुसऱ्या दिवशी 12 वाजता पोहोचतो. एवढा सगळा जो आहे तो प्रवास करावा लागतो. एकदम एक पूर्ण दिवस, एक रात्र आणि दुसरा अर्धा दिवस, एवढा प्रवास हा करावा लागतो, तेव्हा कुठे गावी पोहोचतो आम्ही. तर असं आहे. तर त्यामुळे फक्त बसण्यासाठी रिझर्वेशन करू शकत नाही, तर आपल्याला प्रवासामध्ये रेस्ट पण झाली पाहिजे आपली, आराम पण झाला पाहिजे, यासाठी स्लीपिंगचे जे सीट आहेत त्या कराव्या लागतात. तर तीन बुक केल्या होत्या, तर तीनपैकी तीन मिळत नाहीत. दिवाळीच्या याच्यामध्ये खूप गर्दी असते, तर तीनपैकी फक्त एक पूर्ण सीट मिळालेली आणि एक अर्धी मिळालेली आहे, असं झालेलं. म्हणजे एका सीटवर दोघं, आपण पण असतो आणि दुसरा व्यक्ती पण असतो, असं पण हे होतं. तर कसं काय असेल आपण थोडंफार मॅनेज करूनच दिवाळीला जाताना ह्या गोष्टी थोडं परेशानी होते मात्र, की तिकीट बुक होत नाहीत, रिझर्वेशन प्रॉपर होत नाही असं. पण असो, ते काही गोष्टी असो, पण गावी जाण्याची उत्सुकता एवढी असते की कितीही जीवाचे हाल झाले तरी गावी जायचंच असतं, असं आहे. <laughs> तर त्यामुळे तर बघा, बोलता बोलता काय सांगू, गावी येऊन पोहोचलोसुद्धा. जास्त काही मी शूट घेतलेलं नाही आहे रेल म्हणजे याच्यामध्ये, काय म्हणते ते, जेव्हा आम्ही बसलो होतो गाडीमध्ये, रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये, तर जास्त काही शूट घेतलं होतं नव्हतं मी ट्रेनमध्ये. आणि ट्रेनचा तो प्रवास अबीर त्रिशाने छान अनुभवला. त्यानंतर किनवटला पोहोचतो आम्ही आणि किनवटपासून आमचं गाव जे आहे तिथून 1 तास लागतो. एकतर रिक्षा किंवा हे असते, बस असते, जावं लागतं, 1 तास लागतो. तर इथे आम्ही डायरेक्टली ॲटो रिक्षा डायरेक्टली हेच केला होता की म्हटलं आम्हाला घरापर्यंतच सोडा, असं केलं होतं. म्हणजे बसने नव्हतो गेलेलो आम्ही, तर रिक्षाच हे केली होती की आम्हाला जाऊन सोडा आणि येण्या जाण्याचं मग असं द्यावं लागतं. जेव्हा आपण आपल्याच ह्याच्यासाठी हे करतो तेव्हा मग त्यांना जायचं आणि यायचं त्यांना पण भाडं परवडलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांना पैसे द्यावे लागतात. तर पण मिस्टर बोलले की कशाला उगं बसने, कारण की मला फार उलट्या होतात. कोणाकोणाला उलट्याचा त्रास आहे. बसमध्ये नेहमी जेव्हा जेव्हा बसते तेव्हा मला मळमळतं, <laughs> असं हे होतं, मला उलटीचा त्रास आहे म्हणजे. आणि कारमध्ये सुद्धा मला त्रास होतो, फक्त मला ट्रेनमध्ये त्रास होत नाही याचा. तर असं बऱ्याच जणांना होतं, काय माहीत कशामुळे होतं, पण होतं बऱ्याच जणांना. तर त्यानंतर आम्ही निघालेलो. हे बघा, एकदम इथे गावापाशी पण येऊन पोहोचलेलो. इथे यांची शाळा पण आहे जिथे हे शिकले. बघा, ही जे जे दिसते ना, ही यांची शाळा लहानपणापासून शिकलेली. इकडे ग्रामपंचायत वगैरे आहे. तर येऊन पोहोचलेलो घरी. घरी येऊन पोहोचल्यानंतर तर अबीरची जी आजी आहे तर ती दिसत होत्या, त्या दिसत होत्या. म्हणजे काय म्हणते ते, अबीरला तीन आजी, त्याची आजी, एक मधवी आजी आणि एक एकदम छोटी आजी, अशा तीन आज्या आहेत. तर मधवी आजी जी आहे ती त्याला बोलवत होती की ए इकडे, ए इकडे, तर लगेच धावत गेलेला. तर आम्हाला पण त्या बोलवत होत्या, आई, सुमन आई त्यांचं नाव. तर त्या बोलवत होत्या की सगळेच या, पण ह्यांनी बोलले की थोड्या वेळानं आम्ही येतो, कारण की सगळं सामान वगैरे पण आहे सोबत वगैरे, आणि घरी आधी हे करतो, जातो आधी फ्रेश वगैरे होतो, कारण एवढा सगळा प्रवास करून जेव्हा येतो ना तेव्हा कधी कधी नाही तर घरी पोहोचावं असं वाटतं. तर बघा येऊन पोहोचलेलो आहे घरी. हे आमचं घर. आणि आईला काय आता राहावल्या गेलं नाही, आम्ही पोहोचलो नाही घरी की लगेच त्या बोलण्यासाठी आल्या अबीरला वगैरे आम्हाला. असं असतं वडीलधाऱ्या माणसांचं ना मन राहत नाही अक्षरशः. म्हणजे ते येतात, बोलतात, भेटतात, हे लई खूप महत्त्वाचं असतं ह्या गोष्टी अक्षरशः. तर आई आलेल्या, त्यांचा आशीर्वाद वगैरे घेतलेल्या, मग मग थोडा वेळ बसलेल्या वगैरे, बोलल्या गप्पा गोष्टी, कसा झाला प्रवास वगैरे काय काय ते. आणि काही जर वाटलं तर सांग बोलल्या, येते मी मदतीला वगैरे, किंवा मुलं लहान आहेत ना त्यामुळे म्हणलं असू द्यात, करतो आम्ही. आणि अनन्याला एक दिवस ठेवून घेतलं होतं. तर सगळ्यात आधी मी जे बॅग नेल्या होत्या सोबत, तर म्हटलं सगळ्यात आधी बॅग रिकामे करून घेऊयात, जेणेकरून पटापट कपडे वगैरे सापडतील. कारण की लहान मुलं म्हटलं की कसं असतं, लहान मुलांचं फार असतं, असं नाही की एक ड्रेस घातला आणि दिवसभर राहिले, सारखा ड्रेस चेंज करत राहावं लागतं, काही ना काही कुटाणे करतात. तर म्हटलं चला बाकीचे सगळे कामं पण करून घ्यावी. तर मला हे रुखवतातलं आहे हे झुमर, तर ते पण मला लावायचं होतं, तर ते लावून घ्यावं म्हटलं. आता गेल्यानंतरची जी स्थिती आहे मनाची ती काय सांगू, <laughs> कुठून सुरुवात करू आणि कुठून नाही असं होतं. तर दरवाजाला ते हे लावून घेतलेले मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं शेत आहे गावी ना, शेत आमचं शबानाताई करतात. तर शबानाताई ह्यांना भाऊ मानतात, तर मला त्या वहिनी म्हणतात. आणि अबीर आणि त्रिशू जे आहे ते त्यांना आत्तू म्हणते. तर शबानाताईंनीच तिकडे जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं आमच्यासाठी. तर जोहान आणि अबीर दोघं खेळत होते. शबानाताईंनी जेवण बनवून ठेवलं होतं. ते बोलले की वहिनी जेवण गिवण काय बनवू नका, जेवण वगैरे बनवलेलं आहे आणि आज काही नाही, आराम करा. पण मला कुठं दम राहतो का मला गावी पोहोचल्यानंतर कधी नाही ते घरची कामं चालू करू की, असं मला होतं अक्षरशः. म्हणजे पोहोचलो आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवसचा एक दिवस, लगेच तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं. म्हणजे फक्त एक दिवस भेटतो सगळं तयारी करण्यासाठी अक्षरशः. म्हणजे 1.5 दिवस, म्हणजे पोहोचलो तो दिवस अर्धा दिवस आणि दुसरा एक दिवस. या 1.5 दिवसात फराळाचे 3-4 पदार्थ बनवायचे, घराला पण व्यवस्थितरित्या हे करायचं. तसं तर त्यांनी स्वच्छ करून ठेवलं होतं, पण आपलं असतं ना एक अजून करायचं आहे, अजून काहीतरी करायचं आहे, अजून काहीतरी लावायचं आहे घरामध्ये, असं असतं ना. तर त्यामध्ये त्रिशा पण बघा रडत होती. तसं अनन्याला एक दिवस मी थांबून ठेवलंच होतं.
नंतर दुसऱ्या दिवशी ती गेलेली. तर इथेही सकाळचं आहे माझं, सकाळी आंघोळ वगैरे करून छान असं की मला असं वाटतं बहुतेक त्याच दिवसचं आहे, नाही नाही सकाळचं नाही आहे, त्याच दिवशीचं आहे. सुरुवातीला मी गेल्या गेल्या मुलांना वगैरे आंघोळ घातल्या होत्या, मिस्टरांनी पण घेतली होती आणि नंतर मी थोडंफार झाडून वगैरे काढलं आणि थोडं हे लावलेले दरवाजाला झुमर वगैरे लावले आणि त्यानंतर आंघोळ घेतली होती. तर त्या दिवसच आहे. तर इथे ना त्रिशा खूप रडत होती. मी त्यांच्या घरीच गेले होते जेवण्यासाठी, पण त्रिशा तिथं खूप रडत होती. मग त्यामुळे ताई बोललेल्या की असू द्या, त्रिशा खूप लढायली, मी तिथेच आणून देते, तुम्ही तिथेच जेवा सगळेजण. तर सगळ्यांनी मिळून आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मग हे जे आहे ते थोडंसं आम्ही रुळल्यानंतरचं जे आहे ते शूट आहे की अबीर, त्रिशा आणि अनन्या तिघेही रांगोळीसोबत खेळत होते. तर गावी गेल्यानंतर खूप छान वाटलं, एकदम छान, म्हणजे काय सांगू, घरी पोहोचलं ना की कशाचं असं हेच वाटत नाही. एकदम गावी पोहोचलं की एकदम मस्त वाटतं, छान वाटतं असं. कामं भरपूर असतात, कामं नसतात मी सांगत नाही, इतके कामं असतात अक्षरशः ना, हे करू की ते करू, किती कामं करू, काय काय करू असं होतं अक्षरशः. पण ना वेळ कसा निघून जातो कळत नाही, एकही क्षण उदास वाटत नाही. म्हणजे जसं जरासा आपल्याला फ्री टाईम भेटला की आपल्याला कसं उदास वाटतं कधी कधी, तसं गावी वाटत नाही. गावाकडची हीच गोष्ट मला फार आवडते की तिथलं जे जीवन आहे तिथे समाधान आहे, एक वेगळंच समाधान आहे, जे शहरी भागात सहसा हे होत नाही. दरवाजे उघडे राहतात कायम तिथे, इथे सारखं दरवाजा लावून आपण घरात कोंडून घेतो स्वतःला, पण तिथे तसं नाही. कोणी ना कोणी येत असतं बोलायला, सहज विचारतं काय चाललं काय नाही असं, आणि बोलतात, पण इकडं तसं नसतं, असं आहे. तर असो, जिथं आपल्याला पण कसं असतं, आपलं जिथं काम आहे, जिथं नोकरी आहे तिथे राहावंच लागतं, विषय नसतो तो. पण गावाकडची आपण जिथं जन्म घेतो, वाढतो वगैरे ह्या गोष्टी तिथल्या महत्त्वाच्या असतातच. तर इथे संध्याकाळची मी रांगोळ काढलेली आणि त्रिशा इथे खेळत होती छान. घराबाहेर थोडं पाणी वगैरे शिंपडलं आणि त्यानंतर मग रांगोळी काढली हलकी फुलकी. <laughs> म्हणलं मुलं तर काय ठेवत नाही, जास्त एफर्ट्स टाकण्यात काय अर्थ नाही म्हटलं.
तर इथे चालू झालेलं आहे अनन्या, अबीर आणि त्रिशाचं चालू झालेलं आहे फटाके फोडायचेच, फटाके फोडायचेच. काय ते लसूणचं ते असतो ना छोटे छोटे, जे असं फेकलं की फुटतात, काय म्हणतात त्याला, लसूण बॉम्ब की काय, ते आणलेले, ते फोडणं चालू होतं. आणि एक दुसरा एक होता बाबा, तो असा हे करून फेकायचा दूर, तर तो एक होता. तर अनन्याचं ते चालू होतं. काय सांगू, 4-5 दिवस दिवाळीचे जे होतो आम्ही, इतके फटाके आणि काय फोडले अबीरला. मला तर अक्षरशः त्याची भीती वाटायची की कुठं हातामध्ये फोडून घेईल एखादा.
पण ना ऐकला नाही तो. डेली दररोज त्यानं हे केलेले छोटे मोठे लसूण बॉम्ब, जास्त लसूण बॉम्ब म्हणाय जमणार नाही, तर काय म्हणतात की त्याला मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. छोटे छोटे असतात लसूणासारखे. तर इथे संध्याकाळचं मिस्टरांनी सगळं सामान वगैरे आणलेलं, कारण की आम्ही ना एक 5-6 महिने तरी गावी जात नाही, जवळपास 4 महिने 5 महिन्याचा गॅप असतो, त्यानंतर गावी जातो. मग जे सामान असतं ते काय वापरण्याचं हे नसतं, काही खराब होतं काही हे होतं, त्यामुळे जेव्हा जेव्हा गावी जातो तेव्हा तेव्हा किराणा भरावाच लागतो. तर इथे मिस्टरांनी भाजीपाला पण थोडाफार आणून घेतला. बोलले की ताई वगैरे आल्यानंतर अजून आणता येईल, पण मेन मेन सामान फराळाचं काही करायचं ते आणून ठेवलं. इथे मी त्याच दिवशी देवाचे जे भांडे वगैरे असतात आपले ते सगळे स्वच्छ करून घेतले होते. घर पण थोडंफार बऱ्यापैकी स्वच्छ करून घेतलं. काय जे मला लावायचं आहे शोपीसचं ते लावून घेतलं. आणि रात्रीचा स्वयंपाक काय त्या दिवशी मी दुपारचं तर शबानाताईनंच दिलेलं आणि रात्रीला काहीतरी खिचडी वगैरे काय टाकली होती मी. आणि त्यानंतर लगेचच संध्याकाळ झाली, 6 वाजले की लगेच तिथे दिवे लागतात, असं आहे. कोण लवकर दिवे लावतं <laughs> याची चढाओढ असते तिथे, पण मी काय त्या चढाओढीमध्ये भाग घेतलेला नाही. सगळ्यांचे दिवे लावणं झाले की नंतर मी आपले दिवे लावायचे, असं करायचे मी. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. इथे मस्त फोन चालू आहे, आमच्या सुरसुऱ्या वगैरे पेटवणं चालू आहे आणि आमची दिवाळी स्टार्ट झालेली आहे. गावी पोहोचलो की दिवाळी स्टार्ट झाली. <laughs> भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.